महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
yawatmal अवकाळी पावसामुळे धान्य उत्पादक शेतकऱ्यांना फटका, तीळ, भुईमूग, फळबाग उत्पादक ही संकटात. yawatmal जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं आहे. हातातोंडाशी आलेला घास पावसाने हिरावून घेतला आहे. अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत मात्र वाढ झाली आहे. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. काढणीला आलेले पिकं, त्यामध्ये तीळ, भुईमूग अवकाळी पावसामुळे वाया गेले आहे. त्यामध्ये शेतकऱ्यासमोर मोठं संकट उभं राहिलं आहे. तीळ, भुईमूग, फळबाग बागायतदारांनाही याचा फटका बसला आहे आणि कृषी विभागातील कृषी सहाय्यक यांच्या वीज मागण्यासाठी संपावर गेल्यामुळे शेती पिकांच्या नुकसानीचे पंचनामे कधी होणार असा प्रश्न yawatmal जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पडला आहे. लवकरच झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून तातडीने मदत देण्यात यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट सचिन झेटे, yawatmal.
आताच नुकतंच अवकाळी पाऊस या आपल्या yawatmal जिल्ह्यात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात पडून राहिला आहे आणि त्याच्यामुळे पिकाची फार नुकसान होत आहे. आता भुईमुंग आहे, मूंग आहे, त्यानंतर फळबाग आहे. या फळबागाची या हवादून, वारादून आणि पावसामुळे नुकसान खूप शेतकऱ्यांची झाली आहे. शेतकऱ्यांची ओरड आहे की त्यांना कुठेतरी या ठिकाणी त्यांचा मुआवजा मिळाला पाहिजे, परंतु सरकारने अजूनपर्यंत त्यांच्या शेतात जाऊन पाहणी केली नाही. कित्येक पोल पडले आहे, कित्येक नुकसान या ठिकाणी घराचं झालं आहे, नुकसान झालं आहे, कुठं बैलं मरले आहे. आमच्या वणी भागात तर आत्ता परवाच्या याच्यात 12 बकऱ्या मरण पावल्या. त्या शेतकऱ्याला वीज पडून त्यालासुद्धा त्याचीसुद्धा हानी झाली. अशा परिस्थितीत आम्ही तहसीलदार, कलेक्टरला सांगितलं, परंतु अजूनपर्यंत त्याचा कुठंच उहापोह किंवा काही होत नाही. सरकार याच्यावरती अजूनपर्यंत लक्ष घातलं नाही. त्यांना शेतकऱ्यांना याचा नुकसान भरपाई मिळाली पाहिजे असं आम्ही या ठिकाणी त्यांना निवेदनसुद्धा दिले, परंतु अजूनपर्यंत त्यांचं सर्वेसुद्धा झाला नाही. ही फार शोकांतिका आहे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.